सत्ता विकास करायला पाहिजे ना, मग कुणाचा विकास करायचा आहे तुम्हाला? हा, मग त्या मलिदा गँगचा आता आपल्याला थोडासा काहीतरी करावंही लागेल. हा, त्याच्यामुळे तुम्हाला हा निर्णय घ्यायचा आहे. आणि मी तुम्हाला शब्द देते की दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, हवेरी, भोर, वेल्हा, मुळशी, खडकवासला, बारामती लोकसभा मतदारसंघात कुणालाही धमकी आली तर फोन डायरेक्ट माझ्या मोबाईलवर डायव्हर्ट करायचं. काय बोलायचं ते मी बोलीन तुमच्या वतीने. दडपशाही नाही चलेगी. आणि जोपर्यंत तुमची ही बहीण आहे ना तोपर्यंत ढाल बनून तुमच्या समोर उभी राहीन, पण तुमच्या राई एक पण आज आहे. आणि मी तर दर महिन्याला पंधरा दिवसाला दौंडला असते. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आपल्याकडे काय प्रॉब्लेम नाही असले. त्याच्यामुळे तो कुठलाही विचार तुम्ही.